नमस्कार. संघ लोकसेवा आयोगाच्या मुख्य परीक्षेमध्ये राज्यशास्त्र हा वैकल्पिक विषय सर्वाधिक निवडल्या जाणाऱ्या विषयांपैकी एक आहे, ही बाब सर्वज्ञात आहे. अध्ययन सामग्रीची आणि मार्गदर्शनाची उपलब्धता, सामान्य अध्ययन पेपर दोन आणि चार यासाठी राज्यशास्त्राची उपयुक्तता, निबंध आणि व्यक्तिमत्व चाचणीसाठी होणारं सहाय्य या काही कारणांमुळं राज्यशास्त्र व आंतरराष्ट्रीय संबंध या विषयाला अधिक पसंती दिली जाते. त्यामुळेच अभ्यासक्रम विस्तृत जरी असला तरी बहुतांश विद्यार्थी राज्यशास्त्र या वैकल्पिक विषयाची निवड करतात. या विषयाच्या सैद्धांतिक आणि गतिशील अशा स्वरूपामुळे विद्यार्थ्यांना मुळात विषय समजून घेण्यात बरीच ऊर्जा आणि वेळ गुंतवावा लागतो. शिवाय उत्तर लेखनाचा सराव करताना लेखन कौशल्यावरही प्रभुत्व मिळवणं गरजेचं असतं. म्हणूनच the unique अकॅडमीने या विषयाच्या अभ्यासक्रमातील प्रत्येक विभाग आणि त्यातील प्रकरणांनुसार प्रश्न आणि नमुना उत्तरांची ग्रंथमालिका तयार केलेली आहे. ही उत्तरं तयार करताना विविध पैलू, भाषा, आशय, सादरीकरण आणि विभिन्न दृष्टिकोन विचारात घेऊन त्यात प्रास्ताविक, मुख्य भाग आणि निष्कर्ष अशी संरचना करण्यात आलेली आहे. या मालिकेतील भाग एक मध्ये राजकीय सिद्धांत, संकल्पना, विचारप्रणाली, पाश्चात्य आणि भारतीय राजकीय विचार या अभ्यासक्रमावर आधारित राजकीय सिद्धांत, राज्यविषयक सिद्धांत आणि सार्वभौमत्व, न्याय, समता, हक्क, लोकशाही, सत्ता धुरीणत्व, अधिमान्यता आणि विचारप्रणाली, राजकीय विचारप्रणाली, पाश्चात्य आणि राजकीय विचार आणि भारतीय राजकीय विचार अशा दहा प्रकरणांवर आधारित सुमारे तीनशेहून अधिक नमुना उत्तरे देण्यात आलेली आहेत. यातील शंभरहून अधिक उत्तरे ही संघ लोकसेवा आयोगाच्या मागील परीक्षांमध्ये विचारल्या गेलेल्या प्रश्नांची आहेत. या मालिकेतील भाग दोन मध्ये भारतीय शासन आणि राजकारण या अभ्यासक्रमावर आधारित भारतीय राष्ट्रवाद, भारतीय संविधानाची निर्मिती, भारतीय संविधानाची ठळक वैशिष्ट्ये, संघ आणि राज्य शासनाची प्रमुख अंगे, तळपातळीवरील लोकशाही, आयोग आणि वैधानिक संस्था, संघराज्य, नियोजन आणि आर्थिक विकास, भारतीय राजकारणातील जात, वर्ग, लिंगभाव, धर्म, धर्मनिरपेक्षता, प्रदेशवाद आणि वंशसांस्कृतिकता, पक्षव्यवस्था, निवडणूक वर्तनातील कल आणि दबाव गट, सामाजिक चळवळी अशा अकरा प्रकरणांवर आधारित एकूण दोनशे चौऱ्याहत्तर प्रश्नोत्तरांचा समावेश आहे.
यातील पंच्याण्णव उत्तरे ही संघ लोकसेवा आयोगाच्या मागील परीक्षांमध्ये विचारल्या गेलेल्या प्रश्नांची आहेत. या मालिकेतील भाग तीन म्हणजे तुलनात्मक राजकारण आणि आंतरराष्ट्रीय संबंध या अभ्यासक्रमावर आधारित तुलनात्मक राजकारण, तुलनात्मक परिप्रेक्ष्यातून राज्यसंस्था आणि राजकीय व्यवस्था, प्रतिनिधित्वाचे राजकारण आणि सहभाग, जागतिकीकरण, आंतरराष्ट्रीय संबंधांमधील महत्त्वाच्या संकल्पना, आंतरराष्ट्रीय संबंधांच्या अभ्यासाविषयीचे दृष्टिकोन, बदलती आंतरराष्ट्रीय राजकीय व्यवस्था, आंतरराष्ट्रीय आर्थिक व्यवस्था, संयुक्त राष्ट्र संघटना, प्रादेशिक संघटना आणि जागतिक चिंतेचे विषय म्हणजेच कळीचे मुद्दे व प्रश्न अशा एकूण अकरा प्रकरणांवर आधारित एकूण तीनशे चौऱ्याहत्तर प्रश्नोत्तरांचा समावेश आहे. यातील एकशे एकोणतीस उत्तरं ही संघ लोकसेवा आयोगाच्या मागील परीक्षांमध्ये विचारल्या गेलेल्या प्रश्नांची आहेत. विद्यार्थ्यांनी या सबंध मालिकेतील उत्तरे म्हणजे आदर्श नमुना किंवा संदर्भ म्हणून पाहावीत. ही उत्तरलेखन मालिका विद्यार्थ्यांमधील सर्जनशीलता आणि अस्सलपणा यांना उद्युक्त करतील अशी आम्हाला आशा वाटते. या पुस्तक मालिकेतील पुस्तके खरेदी करण्यासाठी शिवाय ती घरपोच मिळवण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करा किंवा the unique अकॅडमीच्या पुण्यातील बुक शॉपला अवश्य भेट द्या.